चित्रीकरणामुळे कलाकार मंडळींचं आयुष्य हे नेहमीच व्यस्त असलेलं पाहायला मिळतं. अशी अनेक कलाकार मंडळी आहेत ज्यांना बरेचदा त्यांच्या कुटुंबासह काही खास क्षणांना वेळ घालवणं कठीण जातं. ही कलाकार मंडळी तरी देखील त्यांच्या शूटिंगच्या व्यस्त शेड्यूलमधून वेळात वेळ काढत कुटुंबियांना वेळ देतात. अशातच aai kuthe kay karate मालिकेतील एका कलाकाराने त्यांच्या वडिलांच्या वाढदिवसानिमित्त खास पोस्ट शेअर केली आहे आणि मालिकेमुळे वेळ देता न येणाऱ्या त्यांच्या भावना या पोस्टमधून मांडल्या आहेत. aai kuthe kay karate fame अभिनेते मिलिंद गवळी यांनी त्यांच्या वडिलांच्या वाढदिवसानिमित्त खास पोस्ट शेअर केली आहे आणि सेलिब्रेशनचा व्हिडिओ देखील पोस्ट केला आहे. मिलिंद यांनी वडिलांच्या वाढदिवसानिमित्त खास पोस्ट शेअर करत असं म्हटलं आहे की, काल माझ्या वडिलांचा वाढदिवस आणि या वेळेला नशिबाने मला त्यांच्याबरोबर घरी राहायला मिळालं, नाहीतर गेल्या काही वर्षांमध्ये मालिकेच्या शूटिंगमुळे पूर्ण वेळ मला त्यांना देता आला नाही. गेल्या 5-7 वर्षांमध्ये फक्त 2 वेळा त्यांच्याबरोबर त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी पूर्ण दिवस राहता आलं आणि 2 वेळेस शूटिंग संध्याकाळपर्यंत करून मग रात्री त्यांच्याबरोबर वेळ घालवला आणि 2-3 वेळा तर शूटिंगमुळे त्यांच्या वाढदिवसाला मला अजिबात वेळ घालवता आला नाही. बरं, माझे वडील असे आहेत की माझं काम सुरू असेल तर ते स्वतःच मला म्हणतात, काम महत्त्वाचं आहे, आपला वाढदिवस साजरा नाही केला तरी चालेल, त्या दिवशी आपल्याला जन्म देणाऱ्या आईचं स्मरण करायचं असतं. पुढे त्यांनी असं लिहिलं आहे की आपला वाढदिवस असला तर त्यात आपल्याला जन्म देणाऱ्या आपल्या आईचं महत्त्व असतं, कारण त्या दिवशी त्या आईने आपल्याला जन्माला घातलेलं असतं आणि जन्मदिवसाच्या आधी तिने 9 महिने खूप यातना सोसलेल्या असतात. त्यामुळे 8 डिसेंबर हा खरं तर माझ्या आजीचा दिवस. तिचं नाव होतं सोनुबाई अश्रू गवळी. माझ्या वडिलांचा कष्ट करायचा जो स्वभाव आहे तो तिच्याकडूनच आला असावा. खरंच माझे वडीलच इतके ग्रेट आहेत तर त्यांची आई किती ग्रेट असेल. आज वडिलांच्या वाढदिवसाच्या दिवशी माझ्या आजीच्या कष्टाचं आणि त्यागाचं स्मरण आणि आनंददायी प्रेमळ आठवणी जाग्या झाल्या. aai kuthe kay karate या मालिकेने 5 वर्ष प्रेक्षकांचं अविरतपणे मनोरंजन केलं आणि आता या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. इतकंच नाही तर प्रेक्षकांच्या मनात या मालिकेने घर केलं. मालिकेतील मिलिंद गवळी यांनी साकारलेल्या अनिरुद्धच्या भूमिकेने प्रेक्षकांची मनं जिंकली. सोशल मीडियावर मिलिंद गवळी बऱ्यापैकी सक्रिय असतात. नेहमीच ते काही ना काही शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात राहतात.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.